हो आज मना दिल तू तोडी गई राणी, एक दिन दिल तू ना तोडसू. आज मना दिल तू तोडी गई राणी, एक दिन दिल तू ना तोडसू. राणी देख असा बदला मी काढसू, तू ना जिद्दवर दुसरी पटाडसू. राणी देख असा बदला मी काढसू, तू ना जिद्दवर दुसरी पटाडसू.
मित्र सोन मित्र सोन आयच्या गाणं म्हणणार ना याने शूटिंग नाही आज
अ?
वावर प्रोडक्शन या युट्यूब ना शूटिंगचे पण या यास ना गाणं म्हण राहणार, पण गाणं भारी हा.
हा.
आता आम्ही येले जिरणी पाडाले पंडित बागुल यास ना आटे. आता आम्ही जायला शूटिंग आता का बडी तयारी चाल राही आमनी आणि या गाणं म्हण राहणार चांगला आहे का बरं? तयारी करो ना.
चला लखन दादा, अंग तोंड धुवा, उठा उठा, डबड बंद करा, चला ठेवा.
चला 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 चला.
जय खानदेश मित्र सोन गाणं
तर मित्रांनो, जे गाणं आज आम्ही शूटिंग करावे ते पुढे तुम्ही ब्लॉग मध्ये नक्की देखा आणि गाणं कसं वाटणं ते नक्की सांगा. चला मग, जय फोटोग्राफर.
जय फोटोग्राफर. आता योगेश सरांचं सॉन्ग बनवायला आलेलो इथे. तर वावर प्रोडक्शन या चॅनलला एक जबरदस्त सॉन्ग येणार आहे अहिराणी. मागे योगेश सर चालताय ते आणि आमचे कॅमेरामॅन व्हिडिओग्राफर दीपक भाऊ आणि त्याच्या मागे हिरोईन बसलेली आमची आणि आमचे कोरिओग्राफर लखन वाघ सर आणि मी डान्सर. माझं नाव तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, तुमचा लाडका Ankit Shirsath.
हा ना, असं कपाऱ्यात असा असं गोल पारण
हा आमचा स्पॉट आहे गाण्या शूटचा. हे आम्ही दीपक पंडित भाऊंकडे आलेलो आहे. Lakhan sir, sir Yogi sir हातवरती करा. योगी सर हातवरती करा. आमच्या योगी सरचं चॅनल आहे वावर प्रोडक्शन. आमची हिरोईन तिकडे मागे आहे.
मागे इकडून बघतो इकडे
मागे कुठे दिसत नाही, कुठे गेली का दिदी तू? हां, हे आले आमची दिदी, हे हिरो आहेत आमचे, ही आमची दिदी हिरोईन आहे. आणि आमचे फोटोग्राफर कुठे गेले?
कॅमेरामॅन ना रे आणि व्हिडिओग्राफर.
हा, कॅमेरामॅन इकडे. तर आमचा प्लेस आहे शूटचा, खूप भारी आहे. इकडे मंदिर वगैरे पण आहे. तर सपोर्ट करा आमच्या सॉंगला. आमचा पूर्ण ग्रुप आता इथे कंप्लीट झालेला आहे. मागे दोन डान्सर आहेत, या बाईकवरती आता नवीन आलेले आहेत. तर आमचे सर मागे चालत आहेत आणि आमचे डान्सर सर कोरिओग्राफर आणि आमचे भाऊ दीपक भाऊ आणि हिरोईन दीपक भाऊ कुठे आहेत आपल्याला?
पोट आहे भारी.
दीपक भाऊ आणि तुम्ही बघू शकतायत, तुम्ही बघू शकतायत आमच्या आता पाऊस पडतोय तर रिमझिम रिमझिम.
शेतामध्ये लावत नाही का ते बावलं?
तर आमच्या दीपक भाऊने व्हिडिओग्राफरने याच्यामध्ये बॅग पॅक केली कॅमेऱ्याची, त्याच्यात साडेचार लाख रुपयाचे साहित्य आहेत, कॅमेरा वगैरे. तर तुम्ही बघू शकता आमचा दीपक भाऊ कसा नाचतोय आणि आमचा सगळा ग्रुप इथे बसलेला आहे, उभा आहे सगळा.
हे बघा मित्रांनो, कॅमेरा असा काढणार आहे.
मी बसून घेतो इकडे, दाखव म्हणजे एक जण बसलाय भाऊ.
हा. मित्रांनो कॅमेरा असं इकडून निघणार आहे, असं इकडून. माझ्या छत्री आहे, मी ओला होईल म्हणून.
माझ्या छत्री आहे.
आमच्या दिदीचा मेकअप आमच्या दिदीचा मेकअप धुतला गेलाय.
हात बांधून ठेवतो मी, हात बांधून ठेवतो कॅमेऱ्याचे.
हम्म. तुम्ही बघू शकता आमचा दीपक भाऊ कसा खेळतोय.
जपून जा, जप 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 जप.
आमच्या दीप
गाठडे मागे
आमच्या दीपक भाऊचा स्ट्रगल आहे.
जप जप जप.
खूप आम्ही जंगलात आता आलेलो आहे. तुम्ही बघू शकतात हा मागचा जो बॅग आहे, अ, रस्ता पूर्ण सामसूम आहे. आम्ही फक्त बाकी आमची टीमच दिसते. तर आमचं शूट खूप हार्ड जंगलामध्ये आहे. तर जंगलात खूप भारी भारी नैसर्गिक नजारे बघायला भेटतील आम्हाला. तुम्हाला आम्ही ब्लॉगमध्ये तसं दाखवूच. बाकी आमची टीम मागे येते, ते बघू शकता तुम्ही.
आता पुढे भेट.
जे तुम्ही हाल बघू शकतायत आणि आम्हाला फोटोग्राफरचे हाल बघू शकता, आमचे हिरो हिरोईन आणि आमचा प्लेस हा बॅकग्राऊंड आहे आमचा, आमच्या लिपसिंगचा बॅकग्राऊंड इकडे. आमचे योगी सर पुढे चाललेत आणि कोरिओग्राफ सर पण पुढे चाललेत, तुम्ही बघू शकतायत. आणि हा हायवे प्लेस आहे, खूप सुंदर. हे चहाचं पाणी हां. आणि आमचा दीपक भाऊ खूप स्ट्रगल करतोय, तुम्ही बघू शकतात. खूप ओझं आहे त्याच्या डोक्यावर कॅमेऱ्याचं. <laughs> कसं यायचं विचार करतोय दीपक भाऊ. हा आला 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 आला. तुम्ही बघू शकतायत आमचे हा जो लुक आहे आमचा आणि आमचे डोंगर ना बल्लाचा वाट. मग आमचे सिंगर कुठे गेले? अरिजित सिंग पवार, <laughs> आमचे अरिजित सिंग पवार.
अरे सर काय?
तुम्ही बघू शकता खूप भारी प्लेस आहे आमचा हा. ही बघा छत्री वगैरे.
अरे जागा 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 हो. हे काय आणि जागा हे या नाही काय आणि जागा. चला मग
अ, पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम, खूप थकून गेलोय मी. आमचे सर आमचे हिरोचे हाल बघू शकतात तुम्ही. छत्री धरली आता पण छत्री उघडलेली नाही, ओलं व्हायला आवडतंय. हिरोईन बी तशीच.
फक्त कॅमेरामॅन तसा.
फक्त काय नाही, तिकडं लाखाची वस्तू आहे. मी बघू शकतात खूप एन्जॉयमेंट करतोय आम्ही.
पैसे का व्यवस्थित शिदे सांगणं काय तर. बर बर.
गाडी चालवली
तर कसं वाटतंय आम्हाला? मी असं फिरतोय, आमचा व्हिडिओग्राफर गाडी चालवतोय, मी चांगलीच शूट करणार आहे. कसे दिवस आहे आमचे. मी जादू बनलोय आता, जादू जादू हो जादू. ताई तुम्ही काय दोन शब्द बोल.
दोन शब्द.
दोन शब्द. प्यार की मस्ती में चले हम मस्ती में, गगन की ओर चले हम शोर.
खूप पाऊस पडला होता, थोडा पाऊस थांबला आता. अ, पूर्ण ओलोय मी, ओलाय पूर्ण चिंब. बाकी माझी टीम तिकडे बस अ, उभी आहे आणि बाकी लखन सर आणि ते स्टेप देत आहेत हिरो हिरोईनला. तुम्ही बघू शकता तिकडे, हे बघा स्टेप वगैरे देत आहेत, बघू शकतात. आणि आमचे योगी निकम सर वगैरे सगळे इकडे उभे आहेत, कॅमेरामॅन वगैरे.
हाव रिम झिम रिम झिम पाणी पड मनी छत्री मये ना तुरानी अंगला अंगला ग मोसम थंड मी कुवार तू भी कुवारी. हाव झराना पाणी वाहे डोंगरवरी पोरे दुरवई थडीवर छत्री मये ना तुरानी अंगला अंगला ग मोसम थंड मी कुवार तू भी कुवारी.
उलटा आशा आया. शूटची मजा घेतोय आम्ही सगळेजण. पूर्ण ओली जिम पाऊस बंद झाला आता, तरी मी रेनकोट घातलेला आहे. खूप एन्जॉयमेंट चालू आहे, खूप धमाल आहे या सॉन्ग मध्ये. आमचे योगी सर खूप एन्जॉयमेंट करतायत, नाचतायत योगी सर. आमचा दीपक भाऊचा चेहरा काय काय माहिती.
चेहरा पडला आज.
बाई हाय गाय, आमचा फोटोग्राफर
हम सबका मकसद एक है, चीन.
चीक मागे डमडम.
हा.
या ना साहेब. जर रानात पाणी वाहिलं तरी तेव्हा तू असं करते आणि असं करते. हा, रेडी का दीपक? चला. मी अडू जागा पडत. होय, लखन दादा, पळत जाऊ. चल, चल, चल.
हा.
गुलाब ना फुल तुना
रागात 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 रागात, इकडे बघ, रागात बिलकुल. पुढे पुढे दादा, पुढे पुढे.
खूप जबरदस्त प्रॅक्टिस चालू आहे इथे. आता डान्सची प्रॅक्टिस चालू आहे. मी डान्स नाही करते कारण की माझ्या पायाला लागलेले म्हणून. तर तुम्ही बघू शकतात, लखन सर स्टेप देतात मुलांना. तर आम्ही
चला, नीट पोच ना. बाल तिकडे कर परत. घ्या परत एकदा.
हे बघा, तुम्हाला चालायला सांग.
शूट चालू आहे आमच्या इथे. खूप प्रॅक्टिस पण झाली आमची. पाऊस आता ऊन ला ऊन आले थोडंसं. तुम्ही बघू शकतात, आमच्या सर इथे गुपचूप लपून लपून विमल खात आहे. आमचा दीपक भाऊ तिकडे शूट करतोय, बाकी तिकडे शूट चालू आहे कपल्सचा.
म्हणे ऍक्टिव्ह आणि ती शिकायला लावीन त्या हाताने खरेदी, कारण म्हणा हा हात ते वेगळं, पण आपण नाही काय करलं तर लिपस्टिक घे, ही लिपस्टिक घे, तुझ्या पद्धती.
तुम्ही बघू शकता किती कॉमेडी सीन चालू आहे इथे.
योगी सर दाखव. योगी सर कुठे बसले पाय.
तुम्ही बघू शकता आमचे योगी सर कुठे बसले.
छत्री घेऊन.
योगी सर छत्री उचला हो. बघू शकता आमचे योगी सर कुठे लपलेले आहेत. वापस करा. योगी सर दिसत नाही. हे बघ,
आर्मी मॅन आहे ना योगी सर.
तुम्ही बघू शकता तिकडे आमचे डान्सर कसे नाचतायत. हे बघा, आमचा ग्रुप आहे हा. आता इथला आमचं पूर्ण शूट झालेला आहे कम्प्लीट. आता आम्ही कुठे जाणार आहोत दीपक भाऊ?
Location change.
Location change करणार आहोत आम्ही. आणि आता पाऊस पडत नाही आहे. खूप धमाल झाली आमच्या शूटमध्ये. तर आमच्या शूटला सबस्क्राईब, कमेंट, लाईक, जास्तीत जास्त गाण्याला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
शूटला का?
कसं आवडलं ते कमेंट लवकरात लवकर करा. आम्ही खूप मेहनत केलेली आहे, पावसात जीव घेतलेला आहे माझा स्वतःनी.
चला, इथं करून पाहू आपण हं.
इथे आमचं गाणं संपलेलं आहे पूर्ण. लास्ट शूटिंग आहे आमची इथं. क्लोजअपचं सॉन्ग इथे आमचं आता. तर आमच्या गाण्याला सपोर्ट करा खूप. आमचा दीपक भाऊ खूप मेहनत घेतोय.
तुझ्या लक्ष गेलं का?
आमचा पूर्ण ग्रुप आहे हा, पूर्ण ग्रुप आहे माझा.
जवळ यायचं, जवळ जवळ यायचं. हा.